नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण जी बाही आहे मी पेपर पॅटर्न बाहीचा काढलेला आहे आणि तुम्हाला त्यावरून दाखवणार आहे, कारण की खूप जण मैत्रिणींची मला कमेंट्स होती की त्यांची बाही आहे जेव्हा ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस फिटिंग झाल्यानंतर बाही जेव्हा आपण घालतो, म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेस काय होतं, ती बाही ना खालच्या बाजूने आपण दंड घेराच्या बाजूने काय होते ती आतल्या बाजूने ओढली जाते. तर हा प्रॉब्लेम का होतो ते तुम्हाला आज ह्या प्रॉब्लेम तुम्ही सोल्युशन सांगणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आहे आणि खास करून जो साधा ब्लाऊज असतो त्या ब्लाऊजचीच बाही खालच्या बाजूने वरती खेचली जाते आणि दिसायला पण ती व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे काय आणि खूप आपलं अनकम्फर्टेबल वाटतं ब्लाऊज घातल्यानंतर. तशा पद्धतीची बाही जर झाली तयार तर काय होतं आपल्याला खूप विचित्र वाटतं ब्लाऊज घातल्यावरती. तर आप आज काय करायचं आहे आपल्याला खूप सोप्या पद्धतीने आणि खूप महत्त्वाच्या टिप्सनुसार, एकच टिप्स आहे पण ती खूप महत्त्वाची आहे, त्यानुसार आपण काय करणार आहोत, जी बाही आहे ती कशा पद्धतीने स्टिच करायची ते पाहणार आहोत. मी पेपर पॅटर्न काढलेला आहे, पुन्हा एकदा सांगते, त्यानुसार मी त्यावर दाखवणार आहे बाही स्टिच करताना काय केलं पाहिजे. चला मग आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. हा मैत्रिणींनो, ही बाही आहे बरोबर, मी कटिंग करून घेतलेली. आता आपल्या ब्लाऊजची बाही उंची किती आहे ती पाहूया, मी तुम्हाला ते पण सांगते. ही लांबाई आहे आणि त्यानुसार आपल्याला जी बाही आहे कशा पद्धतीने हा जो खालचा भाग आहे शिलाई केल्यानंतर हा भाग आतल्या बाजूने का खेचला जातो त्याचं सो तुम्हाला मी आज सोल्युशन सांगणार आहे. तर आता आपण काय करू, ब्लाऊज जी बाही आहे ती किती इंचाची आहे ती मोजून घेऊया. आपल्याला काय नेहमी ब्लाऊज असतो साधा ब्लाऊज जेव्हा कटिंग करतो त्यावेळेस काय करायचं असतं, तर पहा आपण खालच्या बाजूने फोल्डिंग करायला दीड इंचाची मार्जिन सोडत असतो, बरोबर की नाही. तर आपण काय करूया, सर्वप्रथम ही दीड इंचाची मार्जिनचा पॉईंट टाकून घेऊया अशा पद्धतीने, बरोबर की नाही. ही झाली आणि आपण एक रेष पण मारून घेऊया म्हणजे लवकर लक्षात येईल. हे पहा, या पद्धतीने ही आपली फोल्डिंगची पट्टी झाली, म्हणजे आपण जी हातशिलाई करतो ना ती ही पट्टी असते की नाही. त्यानंतर आपली ही आहे बाही ची उंची आहे पावणे आठ इंच, बरोबर की नाही. हे पाहू शकता पावणे आठ इंच आपली बाही उंची आहे आणि ही दीड इंचाची आपली जी फोल्डची पट्टी असते ती यूज करायची. आता मी प्रत्येक म्हणजे खूप जण मला महि महिलांची कस्टमरांची म्हणजे काही अशा जे नवीन शिकतायत त्यांची कंप्लेंट आलेली आहे की त्यांचा हा खालचा भाग आहे ना तो ब्लाऊज शिवल्यानंतर हा वरती खेचला जातो. हा काय प्रॉब्लेम होतो, तुम्ही कुठे चुकताय. तुम्ही सर्वप्रथम काय करायचं आहे, जेव्हा आपण साधा ब्लाऊज स्टिच करत असतो त्यावेळेस बाही जॉईंट करून घ्यायची, परंतु ही पट्टी अगोदर फोल्ड करून घ्यायची नाही. जेव्हा आपण पूर्ण बाही अशी हे पहा आहे अशी जॉईंट करून घ्यायची आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला बाही जॉईन केल्यानंतर हा फोल्ड करायची ही पट्टी जेव्हा आपल्याला फिटिंग करायची असते तेव्हा आपण ही पट्टी अगोदर फोल्ड करायची. ती किती इंचाने करायची आणि कशी करायची, तुम्ही कुठं चुकताय, तुम्ही इथं चुकताय. ही पट्टी जेव्हा फोल्ड करताना ते चुकतंय तुमचं, हे लक्षात ठेवायचे आणि ती गोष्ट चुकू नये त्यासाठी आज आपण ही ट्रिक तुम्हाला मी सांगते, ती तुम्ही पहा कशा पद्धतीने आहे आणि त्याच पद्धतीने तुमची ही पट्टी फोल्ड करा. आणि ज्या मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही जर ही पट्टी फोल्ड केली तर तुमची बाही आतल्या बाजूला खेचली जाणार नाही. तर पहा मैत्रिणींनो, आता ही मी दीड इंचाची फोल्ड करून घेतली. नेहमीप्रमाणे जी बाही असती त्या पद्धतीची बाही cutting करून घ्यायची आहे. फक्त ही फोल्डिंगची पट्टी आहे ना तिच्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे आपल्याला. आता मी काय करते, कशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करते ते पहा. आता ही पट्टी फोल्ड करताना मी काय केलं, ओपन करून घेतली बाही. ही पहा, ही बाही मी ओपन करून घेतली. पुन्हा एकदा मी काय केलं, हे पहा, इकडून दीड इंचाचा पॉईंट टाकून घेतलाय. म्हणजे आपल्याला पूर्ण पट्टी ही दीड इंचाचीच पाहिजे की नाही फोल्ड करायची आपल्याला, जे दीड इंचाचा आपण जास्तीची पट्टी सोडली. तर मी काय करते, आता ही पट्टी दीड इंचाची तर घेतली आपण, लक्षात ठेवा इथं मी दीड इंचाचा पॉईंट आखून घेतलेला आहे आणि इथं सुद्धा दीड इंचाचा पॉईंट आखून घेतलेला आहे. आता ही पट्टी फोल्ड आपल्याला आतल्या बाजूने करायची असते की नाही, मग मी काय केलं, ही पट्टी ना अशी धरली आणि ही अशी फोल्ड करायला घेतली. परंतु ही इथं पाहू शकता तुम्ही, इथं मी खून दिसते ना तुम्हाला दीड इंचाची, आणि इकडे सुद्धा दीड इंचाची खून दिसती दिसती की नाही बरोबर आपण पॉईंट टाकलेला. परंतु आपल्याला काय करायचं आहे, इथं मध्ये ना आहे तीच मार्जिन ठेवायची, परंतु ही बाजू आहे ना ही कडेची, ती आपल्याला पुन्हा थोडीशी कमी करून घ्यायची. मग आपण दीड इंच आहे ना तिथं आपण फक्त किती इंचानी कमी करायचं आहे हे पहा, पाऊण इंच पाव इंचाने आपल्याला कमी घ्यायची ह्या बाजूने, ह्या बाजूने कमी घ्यायची, मग ह्या बाजूने अशी कमी घ्यायची, पॉईंट कमी घ्यायचा, परत आहे तिथं व्यवस्थित ठेवायचा मध्यभागी, आणि पुन्हा ह्या बाजूने सुद्धा आपल्याला कमी करायचंय. जेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने तुमची बाहीला व्यवस्थित कराल ना त्यावेळेस तुमची बाहीचा जो मध्य आहे इथं परफेक्ट राहील आणि ही बाही पण अशी खालच्या बाजूने धरली की मग ही रुंदी वाढून जाईल की नाही, ही रुंदी वाढली की मग ही बाजी बाजू आहे ना खालच्या बाजूने व्यवस्थित राहील, म्हणजे एक सलग दंडघेराचं माप एक सलग राहील आणि त्याच्यामुळे तुमची बाही फो म्हणजे व्यवस्थित तयार होईल. तर पहा आता आपण काय करूया, ही ह्या पद्धतीने फोल्ड करून घेऊयात आणि परफेक्ट आपली बाही फोल्ड होईल मग. कारण की तुम्ही पहा मी दीड इंचाचा पॉईंट आहे की नाही तो ह्या पद्धतीने म्हणजे पाव ते पाव ते त्याच्यापेक्षा एक रेष जास्त म्हणजे पाववर एक रेष जास्त घेतलेली मी, अर्ध्या इंचाला एक रेष कमी, इतकं मी जास्तीचं सोडून दिले. दीड इंचावर नाही फोल्ड केली, त्याच्यापेक्षा मी कमी अंतर घेतले आणि मग फोल्ड केली. इथं इथं पहा, इथं हा जो पॉईंट आहे ना उंचीचा, तिथं परफेक्ट केलेली आहे, परंतु इकडं कमी केलेली फोल्ड दिसतं की नाही तुम्हाला. ह्या पद्धतीने तुमची बाही ना काय करायची आहे, स्टिच करताना मध्यभागी जे उंची आहे दीड इंचाचा आपण मार्जिन घेतलंय तेच घ्यायचं, परंतु इकडं कमी कमी करत चालायचं, जास्त घ्यायचं नाही. जर अशा पद्धतीने तुमची बाही जर तुम्ही स्टिच केली तर तुमची बाही एकदम परफेक्ट आपल्या दंडघेराच्या आकारानुसार. आता दंडघेर किती आहे ते पण सांगते मी. दंडघेर आहे साडेपाच इंच, दीड इंचाची शिलाई मार्जिन आणि जे उरतं की नाही ते ह्या पद्धतीने काय करायचं आहे आपल्याला कटिंग करून घ्यायचं. जरी अशा पद्धतीने स्टिच केली बाही तरीसुद्धा हा जो भाग आहे ना तो वरती खेचला जाणार नाही. हे परफेक्ट माप असतं आणि ह्या पद्धतीने इकडं व्यवस्थित जे आपलं नेहमीचं माप असतं ते घ्यायचं, जेवढी उंची असते तेवढी घ्यायची, जेवढी आपण मार्जिन घेतली आहे तेवढीच घ्यायची, परंतु इकडचा भाग आहे ना तो कमी कमी करीत चालायचं, कारण की इकडे जास्त दाबायचं नाही फिटिंगमध्ये. ही जी पट्टी फोल्ड करतो तिकडे जास्त दाबायचं नाही, तिकडे जर जास्त फिटिंगमध्ये दाबलं तर ही नक्कीच बाहीवरती खेचली जाणार आहे. हा प्रॉब्लेम आहे, तो सोल्युशन मी तुम्हाला सांगितलेला आहे. नेहमीप्रमाणे तुम्ही असंच करत जा. आणि मैत्रिणींनो, आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग, आणि सबस्क्राईब कराच, पण हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आणि धन्यवाद.